नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. टोमॅटो बाजारभाव वाढी संदर्भातले आपण व्हिडिओ दिले होते. आज आपण टोमॅटो बाजारभाव उतरणार कधी या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आज दिनांक एक सात दोन हजार चोवीस म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस. आज आपण टोमॅटो बाजारभावासंदर्भात चर्चा करणार आहोत. आपण पाठीमागच्या तीन व्हिडिओमध्ये टोमॅटो संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्या संदर्भातल्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे. टोमॅटो बाजारभाव येत्या काळात नक्की वाढणार हे आपण मार्च पासून सांगत होतो, कारण मार्चपासूनची परिस्थितीचा विचार केला असता टोमॅटोकरिता बाजारभाव वाढण्याची अशी अनुकूल परिस्थिती होती. म्हणजेच टोमॅटोची लागण पाण्याअभावी फार कमी प्रमाणात झालेली आहे आणि टोमॅटो हे जवळपास पाच महिन्याचं पीक असल्याकारणानं टोमॅटोची जी काय मार्च साधारण संक्रांतीच्या नंतरची जी लागवड असते मार्च एप्रिल तिथपासूनचं टोमॅटो आजपर्यंत बाजारामध्ये आहे किंवा मार्च नंतर ज्या लागवडी झाल्या त्या प्लॉटचा माल आज बाजारामध्ये किंवा येत्या दोन महिन्यात बाजारामध्ये येणार आहे. तर आज जी दरवाढ होत आहे किंवा आपण जे मार्चपासून सांगत होतो की येणाऱ्या काळामध्ये टोमॅटोची वाढ ही अपेक्षित आहे आणि ज्याप्रमाणे आपण सांगत होतो त्याच दिशेनं बाजारभावाची वाटचाल चालू असल्याचं दिसून येत आहे. आज बाजारभावाचा विचार केला असता होलसेल म्हणजेच आडतीवर टोमॅटोचा बाजारभाव जवळपास पन्नास रुपये साठ रुपये किलो प्रमाणे आहे आणि किरकोळ विक्रीकरिताचा बाजार सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो प्रमाणे किरकोळ विक्रीकरिता होत आहे.
याचं कारण पाहिलं असता बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये मालाची आवक फार कमी होत आहे. कारण का मार्चपासून जो प्लॉट सुरू होते किंवा ज्या लागवडी होत्या त्या प्लॉटचा कमी प्रमाणात प्लॉट आहेत किंवा त्यांचं उत्पादन क्षमता कमी झालेली आहे, त्यामुळं बाजारभावामध्ये तेजी आहे. आता येणाऱ्या पुढच्या दोन महिन्याचा विचार केला असता किंवा हा बाजारभाव जसा आपण वाढीचा विचार करतोय त्याच दुसरी बाजू म्हणजे आता हा भाव कधी कमी होईल याचासुद्धा अंदाज लावणं किंवा त्या संदर्भातला विचार करणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण बाजारभाव वाढी संदर्भातले पाठीमागं तीन व्हिडिओ दिलेले आहेत. आजचा विशेष व्हिडिओ म्हणजे बाजारभाव कधी कमी होतील किंवा कधी उतरत्या क्रमाला लागतील या संदर्भातला हा व्हिडिओ म्हणता येईल. मग आज जर बाजारभाव कमी होण्याचे किंवा उतरता क्रम लागण्याचा विचार करायचा असेल तर बाजारामध्ये आवक कधी वाढणार याचं विश्लेषण करणं फार महत्त्वाचं आहे. जर का आवकवाढीवर विचार करीत असताना आपण लागणीचं प्रमाण हे कधी कुठपासून वाढलं आहे हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. आता जवळपास सर्वदूर जूनमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे किंवा जून महिन्यामध्ये मे एंडला आणि जून पूर्ण सर्वदूर चांगला पाऊस झालेला आहे आणि पाण्याचा साठा उपलब्ध झाला असल्याकारणाने किंवा पाण्याची सोय शेतकऱ्यांकडे झाल्या असल्याकारणाने तिथ तिथपासून लागणीची सुरुवात झाली असा आपण समजून जर विचार केला तर एप्रिल एंड म्हणजेच जूनची सुरुवात थोडक्यात धरली असता सव्वा दोन महिने ते अडीच महिनेचा कालावधी आत्ताच्या सध्याच्या थंड हवामानामध्ये बाज नवीन माल बाजारात येण्यासारखा येण्याकरिता कालावधी लागत आहे. मग आपण जूनमध्ये लागण सुरुवात झालेली आहे किंवा जूनच्या लागणीचा विचार केला असता पूर्ण जून, पूर्ण जुलै आणि ऑगस्ट म्हणजेच जूनचे जून ते जुलै हे दोन महिने पूर्ण आणि ऑगस्टचे पंधरा दिवस. जर का प्लॉट जूनमध्ये लावला असेल एक जूनला तर त्याचा माल हा जुलै एंडला किंवा पंधरा ऑगस्टच्या दरम्यान ऑगस्टमध्ये सुरुवात होण्याची शक्यता आहे. मग बऱ्याच प्रमाणात लागवड ही मे एंडला आणि जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात झालेली आहे. त्यामुळे बाजारामध्ये आवक वाढण्याची शक्यता ही ऑगस्टमध्ये होणार आहे, कारण मे एंडच्या आणि जूनच्या सुरुवातीला लागवड झालेले प्लॉट हे ऑगस्टमध्ये बाजारात येतील हे नक्की आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी जूनमध्ये लागवड झालेला प्लॉट याचा ऑगस्टपर्यंत बाजारभाव नक्की सापडणार किंवा ऑगस्ट नंतर बाजार हे उतरत्या क्रमाला लागतील हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी पंधरा ऑगस्टपर्यंत बाजार हे चढत्या क्रमाने वाढतच राहतील हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि पंधरा ऑगस्टनंतर जे काही नवीन प्लॉट आहेत आणि पाठीमागच्या अगोदरच्या लागवडीचे जुने प्लॉट आहे हे सुद्धा शेतकरी बऱ्याच वेळा बाजारभाव वाढत असेल तर शेतकरी जुने प्लॉटसुद्धा हाताखाली परत मशागत मेहनत करून घेत असतात, हा कारण नवीन प्लॉटमध्ये बराच कालावधी जातो आणि तोपर्यंत भाव उतरतो. हा सर्व शेतकऱ्यांचा अनुभव असल्याकारणाने जुन्या प्लॉटचा काय माल येईल, नवीन प्लॉटचा काय माल येईल आणि ऑगस्ट एंडपर्यंत बाजाराची गरज भागवेल इथपर्यंत मालाची आवक बाजारामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळं ऑगस्ट एंडनंतर किंवा सप्टेंबरमध्ये हा बाजारभाव नक्की पंधरा ऑगस्टनंतर बाजारभाव उतरत्या क्रमाला लागतील आणि जूनमध्ये लागलेले पूर्ण प्लॉट हे ऑगस्टच्या सुरुवातीला फुल भरामध्ये चालू होतील किंवा चांगल्या उत्पादन क्षमतेनं हार्वेस्टिंग सुरू होईल. त्यामुळं बाजारात आवक ही मुबलक प्रमाणात होईल आणि ऑगस्टनंतर सप्टेंबरमध्ये बाजार हे परत पूर्वीच्या परिस्थितीवर येतील हे शेतकरी बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मग आता शेतकरी हे आपली भाव उतरत्या दिशेनं लागण्याची चर्चा झाली, यावरचा उपाययोजना म्हणजे शेतकरी बांधवांनी आत्ता जुलैच्या पंधरा तारखेपर्यंतच लागवड करावी किंवा लागवड शक्यतो जुलैनंतर कमी करावी, थांबवावी किंवा आपल्या आवाक्यात असेल इथपर्यंतच लागवड करावी. कारण जुलैमध्ये लागलेले प्लॉट हे सप्टेंबरमध्ये येतील आणि त्यावेळेस बाजारभाव हे उतरत्या क्रमाला असणार आहेत. त्यामुळं शेतकरी बांधवांना पुरेसा किंवा म्हणावा तसा नफा किंवा उत्पादन उत्पन्न त्याच्यातून कमवणं शक्य होणार नाही. उत्पादन भरपूर निघेल, हवामान अनुकूल असल्याकारणानं प्लॉटला पंचवीस तीस टनाचा माल निघेल, परंतु बाजारभाव कमी असण्याकारणानं अपेक्षित उत्पन्न हातात येणार नाही. हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावं. म्हणून जर का जुलैमध्ये लागवड करत असताना जर का शेतकऱ्यांनी छोटे प्लॉट केले किंवा कमी प्रमाणात लागवड केली तर जे काय मालाची भरमसाठ होणारी आवक आहे सप्टेंबरमध्ये ऑगस्टनंतर ती काही प्रमाणात कमी होईल. आणि जर का आत्ता लागवड कंट्रोल केली तर सप्टेंबरमध्ये ऑगस्टनंतरसुद्धा बाजारभाव तग धरू शकतील, हे शेतकरी बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक शेतकरी बांधवांनी ऑगस्टनंतर बाजार हा कमी येणार आहे हे अगदी शक्यतेपर्यंत खरं आहे. त्यामुळं आपल्या आवाक्यातल्याच प्लॉटची लागवड करावी, जेणेकरून आपलं फार मोठं नुकसान होणार नाही. आणि जर का छोटे छोटे प्लॉट केले तर लागवड कमी होऊन पुढील काळामध्ये बाजारामध्ये मालाची होणारी आवक ही नियंत्रणात राहील आणि भविष्यातसुद्धा येणाऱ्या काळामध्ये टोमॅटोला बाजारभाव हा टिकून राहील. व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये आपण शेतकऱ्याकरिता वरदान असलेल्या पिकासंदर्भात चर्चा करणार आहोत, जेणेकरून शेतकरी बांधवांना शंभर टक्के त्यामधून नफा मिळवता येईल. आणि दुसरा व्हिडिओ डाळिंब बागेमध्ये कळी निघण्यासंदर्भात किंवा नर फुलांचे प्रमाण वाढत असल्यासंदर्भात आणि सेटिंगचे प्रमाण कमी होत असल्यासंदर्भात किंवा त्यामध्ये अडचणी येत असल्यासंदर्भातला एक आपण सविस्तर व्हिडिओ आणि त्या संदर्भातलं मार्गदर्शन उपाययोजना या संदर्भातला एक सविस्तर व्हिडिओ आपण पुढील भागामध्ये देणार आहोत. या व्हिडिओचे आपल्याला नोटिफिकेशन मिळण्याकरिता आपण आमच्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आणि माहिती योग्य आणि वास्तवाशी निगडीत वाटल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचविण्याकरिता व्हिडिओ शेअर करा.